गर्जना.
मागील वन समितीने केलेल्या सर्व घोटाळ्यांची चौकशी करण्याबाबत व नवीन समितीला मान्यता देण्याबाबत आम्ही विनंती तक्रार अर्ज सादर करतो की आम्ही वरील विषयबाबत ताहाराबाद आर एफ ओ यांना वेळोवेळी विचारणा केलेली आहे, परंतु आर एफ ओ यांच्या कर्मचाऱ्यांना व वन समिती अध्यक्षांना पाठीशी घालण्याचे उद्योग केलेले आहेत. साहेब, मागील वन समिती स्थापन झालेपासून आजपर्यंत वन समितीच्या खात्यावर किती निधी आला व मांगीतुंगी देवस्थानाकडे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची संख्या, टोल पावतींचा हिशोब व मिळालेले पैसे कुठे व कसे खर्च केलेत व गॅस सबसिडी किती दिली याबाबत अद्ययावत माहिती आम्हास कोणीच दिली नाही. आम्हाला असे वाटते की करोडो रुपयांचा अपहार तुमचे कर्मचारी वन समिती अध्यक्षांनी केलेला आहे, म्हणूनच गावाने जुनी वन समिती बरखास्त केलेली आहे. म्हणून तुमचे कर्मचारी जुन्या अध्यक्षांना पाठीशी घालतात व त्यांना जवळ करतात, म्हणजे संगनमताने हा भ्रष्टाचार केलेला आहे असे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची नोंद का ठेवली जात नाही व किती टोल रक्कम आहे याची अद्ययावत नोंद का घेतली जात नाही? म्हणजेच चौकशी वनपाल आर एफ ओ यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत हे प्रथमदर्शनी दिसते, त्यामुळेच हिशोब व सर्व दस्तऐवज दाखवत नाही. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केलेले आहे. आपण निष्पक्ष चौकशी करून जुनी वन समिती बरखास्त करून नवीन समितीस मान्यता द्यावी व आम्हाला कर्मचाऱ्यांची चौकशी करून न्याय द्यावा, अन्यथा आम्ही सव्वीस जानेवारीपासून रेंज कार्यालय ताहाराबाद समोर बेमुदत उपोषणास बसू याची दखल घ्यावी आणि तात्काळ चौकशी करावी ही नम्र विनंती. Garjana news, Vaman Shinde, Taharabad.
आम्ही मा मुक्काम पोस्ट मांगे, माझं नाव शामराव नामदेव माळी, मुक्काम पोस्ट भिलवाड, तालुका वांगण, जिल्हा नाशिक. आम्ही निवेदन घेऊन नाशिकला आलो आहे. तर निवेदन देताना आमच्यासमोर महाराष्ट्र शासन मुख्य वनरक्षक नाशिक प्रणाली पूर्व पूर्वच आहे ना, पूर्व हे निवेदन साहेबांनी स्वीकारून घेतलं आहे आणि ते स्वतः पाहणी करायला येणार आहे. आम्ही सर्व वन समिती ग्रामस्थ कोणते चॅनल आहे काय माहिती.